नमस्कार मैत्रिणींनो, मी Rupali Karhale घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी काही ब्लाऊज डिझाईन. राखीपासून ते दिवाळीपर्यंत आतापर्यंत प्रत्येक सणाला या ब्लाऊजची डिझाईन खास होती. अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज डिझाईन आहे. हे ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्कीच ट्राय करा. ब्लाऊज डिझाईन सणासुदीला सुरुवात झाली होती. या खास प्रसंगी महिला साडी नेसणे पसंत करतात, पण स्टाईलच्या बाबतीत फक्त साडीच नाही तर ब्लाऊजचाही खूप महत्त्वाचा ट्रेंड चालू आहे. चला तुम्हाला काही स्टायलिश ब्लाऊज डिझाईन दाखवते आणि हे अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहेत, तर तुम्ही हे ब्लाऊज डिझाईन नक्कीच ट्राय करा. या ब्लाऊज डिझाईनमध्ये तुमचा लुक अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. आजकाल साडी हा स्टाईल आणि फॅशनचा भाग बनला आहे. एक काळ असा होता की साडी हा केवळ पारंपरिक पोशाख म्हणून ओळखत जात होता, परंतु इंडो वेस्टर्न लुकमुळे साडीची प्रतिमा बदलली आहे. सण असो की पार्टी, प्रत्येक प्रसंगात साडीची शोभा पाहायला मिळते. पण साडीसोबतच ब्लाऊजही स्टायलिश असावा, कारण साडीवर ब्लाऊज मॅचिंग नसले तर साडीला शोभाच येत नाही. अतिशय सुंदर अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज डिझाईन असल्याने साडीला अतिशय सुंदर लुक येतो आणि तु सर्वांच्या नजरा तुमच्याकडेच टिकून राहतील. स्टँडर्ड ब्लाऊजमुळे महिलांचा लुक अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो. स्टाईल ब्लाऊजसाठी तुम्ही बांधेलसोबत लहरिया प्रिंट आणि फॅब्रिकसह निवडू शकता. अशा ब्लाऊज कलेक्शन सणासुदीसाठी योग्य आहेत. श्रावण महिन्यातील ब्लाऊज डिझाईन भारतीय संस्कृतीची झलक देतात. आजकाल बंधेज आणि लहरिया प्रिंटेड साडी कलरफुल पॅटर्न खूप ट्रेंडमध्ये आहे. हे प्रत्येक प्रसंगासाठी योग्य पर्याय आहेत. अनेक डिझाईन आहेत, तर तुम्ही हे ब्लाऊज डिझाईन नक्कीच ट्राय करा. तुमच्या रोजच्या स्टाईलमध्ये तुम्ही हे ब्लाऊज डिझाईन कॅरी करू शकता. अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज डिझाईन आहे. यामध्ये तुमचा लुक खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल, तर तुम्ही हे ब्लाऊज डिझाईन नक्कीच ट्राय करू शकता. हे ब्लाऊज घातल्यानंतर तुमचा लुक खूप सुंदर आणि प्रिटी दिसेल, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. या कलेक्शनमध्ये अनेक डिझाईन्स देखील उपलब्ध आहेत. या ब्लाऊजसह डिझाईनसह विविध प्रकारच्या साड्या, लेहंगे आणि इतर पारंपरिक पोशाखही परिधान केल्या जाऊ शकतात. यामध्ये boat neck, V neck, backless किंवा हॉल्टरनेक डिझाईन्स उपलब्ध असतील. हे डिझाईन्स त्यांना अधिक स्टायलिश बनवतात आणि अट्रॅक्टिव्हसुद्धा बनवतात. कुणाचा वाढदिवस असो या लग्न समारंभ, तरीही तुम्ही हे ब्लाऊज डिझाईन स्टाईल कॅरी करू शकता. अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह हे ब्लाऊज डिझाईन आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. हे ब्लाऊज घातल्यानंतर तुमचा लुक खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. सर्वांच्या नजरा तुमच्याकडेच टिकून राहतील, तर तुम्ही हे डिझाईन नक्कीच ट्राय करा.
आजच्या फॅशनमध्ये जिथे नवनवीन ट्रेंडिंग आहे डिझाईन्स येत राहतील, तिथे डिझाईन ब्लाऊजची मागणीही सातत्याने वाढत आहे. ती केवळ भारतीय महिलांची खास पसंतीच बनली आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठातही ओळख मिळवली आहे. अगदी परदेशात, केवळ भारतातच नाही तर परदेशातही डिझाईन्ससह शूज पसंत केले जात आहे. राखीपासून दिवाळीपर्यंत आणि मेहंदीपासून लग्नापर्यंत हे ब्लाऊज स्वतःची जागा बनवतात असतात. नवरात्रीत होणाऱ्या गरबा उत्सवासाठी असे ब्लाऊज खास असतील, कारण त्या गुजराती कापडाचाही पुरेपूर वापर करण्यात आला आहे. ब्लाऊज हे केवळ एक वस्त्र नाही, तर ते भारतीय संस्कृती आणि कलेचे जिवंत उदाहरण आहे, जे आधुनिकतेने पारंपरिक मिश्रण करते. हे ब्लाऊज डिझाईन स्टाईलसोबतच आरामदायक देखील आहे आणि अतिशय अट्रॅक्टिव्हसुद्धा आहे. तर तुम्ही हे ब्लाऊज डिझाईन नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.